महाराष्ट्राचा भूगोल, वर्ग SYBA, semester क्रमांक 3, पेपर क्रमांक 2, युनिट क्रमांक 3, कृषी पशुधन आणि मत्स्य व्यवसाय. युनिट क्रमांक 3, कृषी पशुधन आणि मत्स्य व्यवसाय. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रातील कृषी समस्यांवर उपाययोजना सुचवा. महाराष्ट्रातील कृषी समस्यांवर उपाययोजना सुचवा. तर याच्या प्रस्तावनेत आपल्याला असं सांगता येईल की भारतामध्ये किंवा महाराष्ट्रातही कृषीला महत्त्व आहे. आजही पाहिलं तर कृषी क्षेत्राचा विकास झालेला नाही. त्याला अनेक नैसर्गिक, आर्थिक, सामाजिक घटक कारणीभूत आहेत. परंतु या समस्या समजून घेऊन त्यावर काही उपाययोजना आहेत, त्या पुढील प्रमाणे आपल्याला सांगता येतील. तर परंतु त्या समस्या समजून उपाययोजना करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी कृषी समस्या सोडवण्यासाठी काही उपाययोजना सुचवण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. आणि हे प्रयत्न करण्यासाठी खालील मुद्द्यांचा आपण विचार करूया. पहिला जो आहे की कृषीसाठी जलसिंचनाची सोय करणे. कृषी क्षेत्रासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे शेतीसाठी सिंचनाची व्यवस्था होय. महाराष्ट्रात शेती योग्य जमिनीचे अधिक प्रमाण अधिक आहे. मात्र पावसाच्या लहरीपणा व मोसमी पावसामुळे सर्वत्र सारख्याच प्रमाणात पाऊस पडत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातला बराचसा मोठा भाग अवर्षणग्रस्त म्हणजे दुष्काळग्रस्त आहे. अशा वेळी जर जलसिंचनाची सर्वत्र व्यवस्था केली गेली तर कृषी उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढ होईल. दिवसेंदिवस भूजल पातळी खोल जात आहे, पाण्याची पातळी खोल जात आहे. यासाठी राज्यात पडणाऱ्या पावसाचे पाणी अडवणे आवश्यक आहे. पावसाचं पाणी अडवणे आवश्यक आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारने पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही योजना राबवली आहे. ही योजना राबवण्यासाठी काही भूमिका कठोरपणे घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून भूजल पातळी वाढली तर कोरड्या पडलेल्या विहिरी पुन्हा जिवंत होतील, त्याला पुन्हा झरे येतील व शेतीसाठी जलसिंचनाची व्यवस्था होईल. पावसाळ्यात पडणारे पाणी नद्यांद्वारे वाहून जाते, त्यांना अडवून त्याच्यापासून कालवे काढून त्याचा प्रसार करता येतो. मोठी धरणे बांधणे, छोटे छोटे तलाव बांधून शेजारच्या जमिनीसाठी पाण्याची व्यवस्था करता येते. ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासारख्या सिंचन पद्धतीमुळे पाणी बचत होते. त्यासाठी सरकारने 100% अनुदान देऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले पाहिजे. दुसरा मुद्दा आहे कृषीविषयक शिक्षण देणे.
आधुनिक काळात परंपरागत शेती न करता त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी नवीन पिढीत शेतकऱ्यांच्या मुलांना शेती शाळा किंवा शेतकी महाविद्यालय याप्रमाणे मोफत शिक्षण देऊन शेतीच्या नवीन पद्धती, त्याचं आधुनिकीकरण, शेतीची यंत्रे, रासायनिक खते याविषयी शिक्षण देणे महत्त्वाचे आहे. तिसरा मुद्दा आहे खतांचा वापर. दिवसेंदिवस तेच तेच पीक घेऊन जमिनीचा कस काय झालाय, कमी होतो आहे. त्यामुळे उत्पादनावर परिणाम होत आहे. जमिनीचा कस वाढवण्यासाठी मृदा परीक्षण म्हणजे मातीचं परीक्षण करून घेणे, त्या मृदेमध्ये कमी कोणते घटक आहेत ते घटक वाढवण्यासाठी खतांचा वापर करणे. शासनाने या वेगवेगळ्या जी खतं आहेत त्याच्यावर सबसिडी देऊन ती मुबलक प्रमाणात उपलब्ध करून दिली पाहिजेत, जेणेकरून खताचा अधिक वापर करण्याकडे, नैसर्गिक खताचा अधिक वापर करण्याकडे शेतकरी वळेल, जमिनीचा कस टिकून राहील. रासायनिक खताबरोबर नैसर्गिक खत वापरणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. चौथा मुद्दा जो आहे तो सुधारित बी बियाणांचा वापर करणे. शेतकऱ्यांनी अजून जुनीच बियाणे न वापरता आधुनिक पद्धतीची सुधारित बियाणे वापरल्यास उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. त्यासाठी शेतकऱ्यांना सुधारित बी बियाणे कमी दरात उपलब्ध करून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले पाहिजेत. बियाणे कंपन्यांना तशा प्रकारचे निर्बंध ठेवणे आवश्यक आहे. त्याच्या पुढचा मुद्दा जो आहे तो शेतीसाठी आधुनिक तंत्र व यंत्राचा वापर करणे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या महाराष्ट्रातील शेतकरी आजही जुन्या पद्धतीने शेती करतो आहे. बहुतेक शेतकरी हा जुन्या पद्धतीने शेती करतोय. त्यामुळे आर्थिक उत्पादनात वाढ होत नाही व पुन्हा आर्थिक अडचणीतून बाहेर येऊ शकत नाही. यासाठी नवीन तंत्र व या यंत्राद्वारे शेती केल्यानंतर त्या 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 शेती ती फायद्याची होऊ शकते. याचा प्रसार होणे गरजेचं आहे. काही वर्षाकरता शासनाने शेती यंत्रे शेतकऱ्यांना मोफत देऊन त्याचा वापराचे महत्त्व पटवून देणे आवश्यक आहे. बागायती शेतीतून वर्षातून 2-3 पिके घेणे अवगत होऊ शकते. 2-3 पिकं एका बागायती शेतीतून वर्षाकाठी घेतली पाहिजेत. सहावा मुद्दा आहे जमिनीची धूप थांबवणे. नैसर्गिक अथवा मानवनिर्मित कारणामुळे होणारी जमिनीची धूप ही एक महाराष्ट्रातील गंभीर समस्या आहे. आणि मृदा ही मानवास मिळालेली निसर्गनिर्मित देणगी आहे. मृदेतून मानवास आवश्यक असलेले अन्नधान्य तयार करता येते, परंतु धुपेमुळे मृदेचे सुपीक थर निघून जाऊन कालांतराने जमिनीची सुपीकता निघून जाते. अशा भागात शेती करता येत नाही. त्यामुळे सर्व थरातून याविषयी गांभीर्याने विचार करून मृदेची होणारी धूप थांबवणे आवश्यक आहे. आणि सर्वात शेवटचा जो उपाय आहे तो असा आहे, क्षारयुक्त जमीन लागवडीखाली आणणे. समुद्र किनारी भागात भरतीओटीमुळे जे पाणी आत येते आणि त्यामुळे कित्येक जमीन क्षारयुक्त बनते. अशी जमीनीत पिकांची वाढ होत नाही. अशी जमीन लागवडीखाली आणण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. तर खऱ्या अर्थाने तर खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी कृषी समस्यावरील उपाययोजना या राबवू शकतो आणि चांगल्या प्रकारे शेती आपल्याकडे होऊ शकते.